नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Purushottam Renushe sir, Shaurya career academy पुणेच्या माध्यमातून तुमचे सहर्ष स्वागत करतो. आपण संपूर्ण पंचायत राज या विषयामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत हे मागील भागामध्ये पाहिलेलं आहे. तसंच आपण पंचायत राजची पार्श्वभूमी पाहिलेली आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद हे जे स्तर आहेत ते ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मोडतात, तर शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगरपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिका या संस्था या घटकामध्ये येतात. यामधला पहिला जो घटक आहे नगरपंचायत, याविषयी आपण माहिती पाहिलेली आहे. या भागामध्ये आपण नगरपालिका या स्तराविषयी माहिती पाहणार आहोत. बघा, याच्यामध्ये महत्वाचं, ज्यावेळेस 10,000च्या पुढं आणि 25,000च्या आत लोकसंख्या असते आणि काही निकष पूर्ण केल्यानंतर नगरपंचायती काय केल्या जातात रे, स्थापन केल्या जातात, हे आपण पाहिलं. आता पुढं 25,000च्या पुढे आणि 3 लाखाच्या आत लोकसंख्या असेल तर अशा ठिकाणी नगरपालिका स्थापन केल्या जातात, ज्याला नगर परिषद सुद्धा म्हटलं जातं, बरोबर ना. जर आपण इतिहास पाहायचं म्हटलं, नगरपालिकेचा इतिहास पाहायचं म्हटलं तर भारतातील प्राचीन काळापासून स्थानिक पातळीवर शासन व्यवहाराचे नियमन करण्यासाठी या नगरपंचायती, नगरपालिका अस्तित्वात आलेल्या आहेत. जर आपण पाहिलं तर मौर्य आणि गुप्त साम्राज्यात नगर व्यवस्थेसाठी विशेष अधिकाऱ्यांची काय करण्यात आली होती रे, नेमणूक करण्यात आली होती. जर आपण पाहिलं तर कौटिल्याच्या अर्थशास्त्रात नगर व्यवस्थेच्या नियमनांचं उल्लेख करण्यात आलेला आहे. मात्र याच्यामध्ये महत्वाचं अधिक संस्थात्मक रूप जे नगरपंचायत किंवा नगरपालिकांना मिळालं ते वसाहती काळामध्ये मिळालं. आणि मग भारतामध्ये 1687 ते 88 या साली मद्रासमध्ये पहिली जी नगरपालिका आहे ती पहिली नगरपालिका स्थापन करण्यात आली. आणि त्यानंतर मग मुंबई आणि कलकत्ता या राज्यांमध्ये या नगरपालिकेची काय करण्यात आली, 1726 मध्ये या नगरपालिकेची या दोन शहरांमध्ये स्थापना करण्यात आली. 1687 ते 88 मध्ये मद्रासमध्ये पहिली नगरपालिका काय करण्यात आली, ती अस्तित्वात आली होती. आणि मग या दोन शहरांमध्ये मुंबई आणि कलकत्ता या दोन शहरांमध्ये नंतर नगरपालिकांची काय करण्यात आली, स्थापना करण्यात आली. 1850 मध्ये ब्रिटिशांनी नगर सुधारणा कायदा अंमलात आणला. कोणता कायदा? नगर सुधारणा कायदा अंमलात आणला. आणि मग पुढं जर आपण पाहिलं तर 1726 म्हणजे याच्या अगोदर या ठिकाणी बघा 1726 मध्ये आपण पाहिलं मेयर्स कोर्टाची काय झाली ती स्थापना झालेली होती. आणि त्याच्यानंतर मग 1850 मध्ये नगर सुधारणा कायदा आला. आणि पुढं मग 1901 मध्ये मुंबई जिल्हा पालिका कायदा संमत करण्यात आला. पुढे जाऊन 1925 मध्ये मुंबई शहर पालिका कायदा संमत झाला आणि मग त्याच्यानंतर हळूहळू नागरी स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या आकार घेऊ लागल्या. बघा, भारतामध्ये जर आपण विचार केला तर नगरपालिका कशाला म्हटलं जातं, मी सांगितल्याप्रमाणे की शहरातील स्थानिक स्वराज्य संस्था जी नागरी सुविधांचे काय करते रे, व्यवस्थापन करते. आणि मी काय सांगितलं की अशा ठिकाणी नगरपालिका स्थापन केल्या जातात ज्याची लोकसंख्या 25,000च्या पुढं आणि 3 लाखाच्या आत असते. हा स्थापन करण्याचा जो अधिकार आहे हा अधिकार राज्य सरकारला असतो. कुणाला असतो रे? राज्य सरकारला असतो. आणि मग या नगरपालिकेंना जे आधुनिक रूप आहे, हे आधुनिक रूप जे आहे हे ब्रिटिश काळामध्ये मिळालेलं आहे. पुढे बघा, आता महाराष्ट्रातील नगरपालिकांचा जो राज्यकारभार आहे हा राज्यकारभार महाराष्ट्र नगरपालिका व नगरपंचायती व महाराष्ट्र शासनाच्या 1965च्या नगरपालिका कायद्याने नगरपालिकेची काय केली जाते, निर्मिती केली जाते. मग नगरपालिका महानगरपालिका जो कायदा आहे हा कधीचा आहे रे, 1965चा. 1965च्या कायद्यानुसार नगरपालिका आणि महानगरपालिका काय केल्या जातात, स्थापन केल्या जातात. आता नगरपालिकेची निर्मिती करण्यासाठी एखाद्या स्थानिक भागाची लोकसंख्या 15,000हून कमी, पण ते आता 25,000 इथं काय करण्यात आलेलं आहे, 25,000, 25,000 हून कमी नसते व 3 लाखाहून अधिक नसते. अशा कोणत्याही स्थानिक क्षेत्रामध्ये नगरपालिका काय केली जाते रे, स्थापन केली जाते. आता आपण सांगितल्याप्रमाणे याचे वर्ग करण्यात आले. 1965चा जो कायदा आहे या 65च्या कायद्यानुसार लोकसंख्येच्या आधारावर त्याचे गट करण्यात आलेले आहेत. म्हणजे हे गट जे आहेत ते अ ब क असे याचं वर्गीकरण किंवा गट करण्यात आलेलं आहे. मग रचना, पूर्वी नगरपालिकेत किमान 17 ते कमाल 65 सदस्य अशी रचना होती, किमान 17 ते 65. मात्र 27 ऑक्टोबर 2021 पासून, 27 ऑक्टोबर 2021 पासून ही जी सदस्य संख्या आहे ही सदस्य संख्या 20 ते 75, म्हणजे कमीत कमी 20 आणि जास्तीत जास्त 75 इतकी काय करण्यात आलेली आहे, निश्चित करण्यात आलेली आहे. मग अगोदर आता हे अपडेट झालेलं नाहीये, पण विद्यार्थ्यांनी ते काय करायचे पाहून घ्यायचंय. मग आतापर्यंत किती होती, 17 ते 65. मात्र 27 ऑक्टोबर 2021 मध्ये ही जी सदस्य संख्या आहे ही सदस्य संख्या 20 ते 75 इतकी देण्यात आलेली आहे. जर परीक्षेमध्ये जर देण्यात आली ही जर संख्या नसेल तुम्ही काय लिहिणार आहे, 17 ते 65 सदस्य संख्या असते, 17 ते 65. आणि ही लोकसंख्येवर असणार आहे. लोकसंख्येनुसार त्याचे गट करण्यात आलेले आहेत अ, ब आणि क, हे लक्षात घ्या.
आता वर्गीकरण बघा, मी सांगितल्याप्रमाणे की 20 ते 75, इथं बघा 20 ते किती करले 75 करण्यात आलेले आहे मी सांगितल्याप्रमाणे. म्हणजे अ वर्ग आहे, मग ज्या ठिकाणी 1 लाखाहून अधिक असेल त्या ठिकाणी किती असतील, 40 ते 75 सदस्य असतील. 1 लाखाहून अधिक लोकसंख्या असेल तर 40,000 ते 1 लाखापर्यंत जर लोकसंख्या असेल तर 25 ते 37 सदस्य संख्या असते. सदस्य संख्या, सदस्य म्हणजेच काय, याला म्हटलं जाईल नगरसेवक. नगरपालिका आणि महानगरपालिकेचे जे सदस्य आहेत त्यांना काय म्हटलं जातं रे, नगरसेवक म्हटलं जातं. मग 1 लाखाहून अधिक असेल तर 40 ते 75, 40,000 ते 1 लाख असेल तर 25 ते 37 असणार आहे, आणि 40,000हून कमी असेल तर 20 ते किती असेल 25 इतकी सदस्य संख्या असणार आहे. आता याच्यामध्ये नामनिर्देशित सदस्य सुद्धा निवडले जातात. नगरपालिकांमध्ये नामनिर्देशित सदस्य जे आहेत ते 10% किंवा 5 सदस्यांपेक्षा जी कमी सदस्य संख्या असेल त्या सदस्यांना नगरपालिकेवर काय केले जाते, निवडले जाते. मग शहराच्या प्रभागातून प्रत्यक्ष प्रौढ मतदानाद्वारे नगरसेवकांची काय केली जाते, निवड केली जाते. जर आपण आता पाहिलं तर नुकत्याच नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत. आणि मग याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर नगरपालिकेचे जे सदस्य आहेत मी सांगितल्याप्रमाणे त्यांना काय म्हटलं जातं रे, नगरसेवक असं म्हटलं जातं. आणि मग याच्यामध्ये नगरपालिका, नंतर सदस्य ज्यांना नगरसेवक असं म्हटलं जातं, त्याच्यानंतर नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष या सर्वांचा कालावधी 5 वर्ष आहे. नगराध्यक्ष कालावधी अगोदर 2.5 वर्ष होता, मात्र नवीन नियमानुसार नगराध्यक्ष पद आता प्रत्यक्षरित्या निवडलं जाणार आहे आणि त्यामुळे त्यांचा कालावधी जो आहे हा कालावधी 5 वर्षाचा करण्यात आलेला आहे. कार्यकाल नगरसेवकाचा कार्यकाल किती असणार आहे, 5 वर्षाचा असणार आहे. सभासदांची पात्रता, ही पात्रता ग्रामपंचायतीपासून सारखीच आपण पाहिलं की तो भारताचा नागरिक असावा, तो त्या शहराचा नागरिक असावा, वय वर्ष 21 वर्ष पूर्ण असावं, तो सरकारी नोकर नसावा, भ्रष्टाचारी नसावा, दिवाळखोर नसावा, वेडसर नसावा आणि राहत्या घरामध्ये स्वच्छतागृह असावं. आणि अजून महत्वाचं, 12 सप्टेंबर 2001 नंतर त्याला 2 पेक्षा अधिक अपत्य नसावी, ही या सभासदांची किंवा सदस्यांची काय आहे रे, पात्रता आहे. आरक्षण सुद्धा जे ग्रामपंचायत मध्ये पाहिलं तेच आहे. ग्रामपंचायत पंचायत समिती मी सांगितलं, ग्रामपंचायत ते महानगरपालिका आरक्षण कुठे बदलण्यात आलेलं नाही. महिलांकरता 50%, मागास प्रवर्ग 27% आणि अनुसूचित जाती जमाती ज्या आहेत या अनुसूचित जाती जमातींना लोकसंख्येच्या प्रमाणात आहे. बघा, महिलांसाठी 50%, नागरिकांचा मागास प्रवर्ग जो आहे तो 27% आणि अनुसूचित जाती जमाती लोकसंख्येच्या प्रमाणात. आणि याच्यामध्ये महत्वाचं, काही जागा ज्या आहेत या काही जागा काय असतात, राखीव असतात. काही जागा काय ठेवलेल्या आहेत, राखीव ठेवलेल्या आहेत. आणि मी सांगितल्याप्रमाणे 22 सप्टेंबर 2021च्या निर्णयानुसार मुंबई वगळता राज्यातील सर्व महानगरपालिका व नगरपालिकांच्या निवडणुका बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीने होणार आहे. बहुसदस्यीय पद्धतीने होणार आहेत, हे महत्वाचं आहे. बहुसदस्यीय प्रभागाने होणार आहे. आणि मुंबई महानगरपालिकेत एक सदस्यीय तर उर्वरित महानगरपालिकेसाठी त्रिसदस्यीय प्रभाग पद्धती आहे. नवीन निकषानुसार 22 सप्टेंबर 2021 ला जो निर्णय झाला आहे त्यानुसार त्रिसदस्यीय प्रभाग पद्धती अवलंबलेली आहे. म्हणजे काय, नगरपालिकांमध्ये दोन सदस्यीय प्रभाग रचना निश्चित केली आहे. याआधी जानेवारी 2020 च्या निर्णयानुसार राज्यातील महानगरपालिकांमध्ये एक प्रभागातून एकच नगरसेवक निवडून दिला जात होता. मात्र आता दोन सदस्य प्रभाग रचना करण्यात आलेली आहे आणि महानगरपालिकेमध्ये किती आहे, 3 सदस्य प्रभाग रचना करण्यात आलेली आहे. हे त्याच्यामध्ये महत्वाचं आहे, याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो नवीन निर्णयानुसार. आता नगराध्यक्ष बघा, मी सांगितल्याप्रमाणे आता नगराध्यक्ष खूप महत्वाचं पद आहे. प्रत्येक नगरपालिकेला एक अध्यक्ष व एक उपाध्यक्ष असतो आणि मग महानगरपालिकेच्या प्रभागात अध्यक्षास काय म्हटलं जातं, नगराध्यक्ष असं म्हटलं जातं, बरोबर ना. नगराध्यक्ष हा नगराचा पहिला नागरिक असतो. नगराध्यक्ष हा पहिला, नगरपालिका असू द्या महानगरपालिका असू द्या, महानगरपालिका असेल तर त्या ठिकाणी तो कोण असणार आहे, महापौर असणार आहे. नगरपंचायतीला अध्यक्ष म्हणतात, नगरपालिकेला नगराध्यक्ष म्हणतात आणि महानगरपालिकेत महापौर असतो, लक्षात ठेवा. या ठिकाणी हा जो नगराध्यक्ष आहे नगरपालिकेचा, हा नगराचा काय असणार आहे रे, पहिला नागरिक असणार आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे नगराध्यक्षाची निवड आहे या नवीन निकषानुसार सरपंच आणि नगराध्यक्ष हे प्रत्यक्षरित्या निवडण्यात येत आहे, बरोबर ना. आणि मग 14 जुलै 2022 चा जो राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय आहे, या निर्णयानुसार महाराष्ट्रातील नगरपालिकांचे नगराध्यक्ष जे आहेत हे नगराध्यक्ष मतदारसंघातून थेट निवडून दिले जाणार आहेत. नगरपालिकेचे नगरपालिका कसे निवडून दिले जाणार आहेत, थेट निवडून दिले जाणार आहेत. प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे जनतेकडून ते निवडून दिले जाणार. मी सांगितलं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष काय असतं. आता प्रत्यक्ष म्हणजे काय, सरळ सरळ जे नागरिक आहेत ते नागरिक त्या व्यक्तीला काय करणार आहेत, निवडून देणार आहे, बरोबर ना. आणि अप्रत्यक्ष म्हणजे याच्या अगोदर, या निर्णयाच्या अगोदर काय व्हायचं की अगोदर सदस्य निवडले जायचे आणि या सदस्यांकडून काय केलं जायचं, नगर ज्या ठिकाणी सदस्य जास्त आहेत त्यांचा नगराध्यक्ष व्हायचा. मग आता डायरेक्ट लोकांकडून नगराध्यक्ष निवडला जातोय, थेट जनतेतून हा नगरसेवक जातोय. आणि मग याला हा जो निर्णय करण्यात आला, या निर्णयाला 22 ऑगस्ट 2022 रोजी हे विधेयक विधानसभेत मंजूर करण्यात आलं. आणि मग ही जी नगराध्यक्षाची निवडणूक आहे, ही नगराध्यक्षाची निवडणूक प्रत्यक्षरित्या आता होते. आणि मात्र मग उपनगराध्यक्ष कसा निवडला जातो, मग नगर बघा, नगरपालिकेचे सदस्य, या सदस्यांना नगरसेवक असं म्हटलं जातं आणि या सदस्यांमधून एकाची पहिल्या सभेमध्ये उपनगराध्यक्ष म्हणून काय केले जाते रे? अप्रत्यक्षपणे निवड केली जाते. अप्रत्यक्षपणे काय केली जाते? निवड केली जाते. नगरपालिकेची रचना झाल्यापासून 25 दिवसाच्या आत अध्यक्षाची निवड केली जाते. तर अध्यक्षाचे डायरेक्ट काय होणार आहे? निवड होणार आहे नगराध्यक्षाची, कारण लोकांकडून ते निवडून दिले जाणार आहे. मग पहिली सभा जी आहे विशेष सभा जिल्हाधिकारी बनवतात आणि जिल्हाधिकाऱ्याने प्राधिकृत केलेला अधिकारी त्या ठिकाणी अध्यक्ष असतो आणि या पहिल्या सभेमध्ये उपनगराध्यक्षाची काय केली जाते? निवड केली जाते. त्याच्या अगोदरच नगराध्यक्ष काय केलेला असतो रे? निवडलेला असतो. आता नगराध्यक्ष जो आहे या नगराध्यक्षाचा कार्यकाल 5 वर्ष आहे. किती आहे? 5 वर्ष. मात्र मी मगाशी सांगितलं उपनगराध्यक्षाचा 5 वर्ष, तो 2.5 वर्षाचा कार्यकाल करण्यात आलेला आहे, कारण का तो अप्रत्यक्ष निवडून येतोय. नगराध्यक्षाचा कार्यकाल किती आहे रे? 2.5 वर्ष आहे. आणि नगराध्यक्ष 2.5 होता, तो किती करण्यात आला आहे? 5 वर्ष करण्यात आलेला आहे. हे याच्यामध्ये महत्वाचं आहे. आता नगरपालिकांची निवडणूक किती वर्षाने होते? दर 5 वर्षाने, कारण का नगरपालिकेचा कालावधी किती आहे? सर्व ज्या ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आहे किंवा शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्यांचा जो कालावधी आहे तो किती वर्षाचा आहे? सगळ्यांचा 5 वर्षाचा आहे. हा कमी जास्त करण्याचा अधिकार राज्य शासनाला आहे, हे लक्षात ठेवा. याच्यामध्ये महत्वाचं, नगराध्यक्षाचा कालावधी 5 वर्षाचा आहे आणि उपनगराध्यक्षाचा कालावधी किती आहे रे? 2.5 वर्षाचा आहे, हे लक्षात याच्यामध्ये घ्या. आता राजीनामा, मग हा जो राजीनामा आहे बघा, सदस्य म्हणजे नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष आपला राजीनामा नगराध्यक्षाकडे देतील. सदस्य आणि उपनगराध्यक्ष आपला राजीनामा नगराध्यक्ष देतील. तर नगराध्यक्ष जो आहे हा नगराध्यक्ष आपला राजीनामा जिल्हाधिकाऱ्याकडे देतो. कोणाकडे देतो? जिल्हाधिकाऱ्याकडे. काय सांगितलं मी? सदस्य आणि उपनगराध्यक्ष आपला राजीनामा नगराध्यक्षाकडे देतात, तर नगराध्यक्ष आपला राजीनामा जिल्हाधिकाऱ्याकडे देतो. आता नगराध्यक्षांची कार्य काय आहे? नगराध्यक्ष हा नगरपालिकेचा कार्यकारी प्रमुख असतो. नगरपालिकेच्या सभा बोलावतो, त्यांच्या अध्यक्षस्थान तो भूषवितो. या जागी जर नगराध्यक्ष नसेल तर उपनगराध्यक्ष अध्यक्षस्थान भूषवू शकतो. नगरपालिकेच्या प्रशासकीय कामकाजाचे नियंत्रण करणे, नगराध्यक्षांच्या अनुपस्थितीत बघा उपनगराध्यक्ष हे त्यांचे काम पाहतात. नगराध्यक्षांच्या गैरहजेरीत नगरपालिकेच्या सभाचे अध्यक्षपद उपनगराध्यक्ष भूषवत असतो. महत्वाचं याच्यामध्ये याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, IMP करून ठेवा. कारण का जर आता नगराध्यक्ष प्रत्यक्षरित्या निवडला जातोय म्हणून त्याच्या अधिकारामध्ये काय झाली, वाढ करण्यात आलेली आहे. निवडणुकीनंतर जी पहिली सभा होणार आहे या पहिल्या सभेचा अध्यक्ष म्हणून पीठासीन अधिकारी म्हणून हा जो नगराध्यक्ष आलेला आहे निवडून, तो पीठासीन अधिकारी असणार आहे आणि त्या ठिकाणी तो संचालन करणार आहे.
आलं लक्षात? पुढं आता जर नगराध्यक्ष डायरेक्ट प्रत्यक्षरित्या निवडून येतोय आणि उपनगराध्यक्षाच्या निवडीमध्ये जर सदस्यांना समान मते पडली, अशा वेळेस आपलं स्वतःच अतिरिक्त निर्णायक जे मत आहे हे निर्णायक मत नगराध्यक्ष देऊ शकतो आणि त्याच्यानुसार उपनगराध्यक्ष काय होते, निवड होते. हा महत्वाचा अधिकार नगराध्यक्षाला देण्यात आलेला आहे. आता पुढं नामनिर्देशक सदस्यांची जी नियुक्ती पूर्वीप्रमाणे संख्याबळाच्या आधारे होईल, मात्र अशा सदस्यांच्या नावाची जी घोषणा आहे ही नावाची घोषणा नगराध्यक्ष करणार आहे. हा नवीन अधिकार नगराध्यक्षांना देण्यात आलेला आहे. मग हे महत्वाचे जे नगराध्यक्ष आहेत या नगराध्यक्षांच्या जे अधिकार आहेत या अधिकारांमध्ये वाढ झालेले पीठासीन अधिकारी असणारे, निर्णायक अतिरिक्त मत असणारे आणि जे नामनिर्देशित सदस्य त्यांची घोषणा नगराध्यक्ष करणार आहे. नगरपालिकेच्या समित्या बघा, प्रशासकीय सोयीसाठी त्यांचे दोन वर्ग करण्यात आले, अ व ब असे वर्ग करण्यात आलेले आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची जी समिती असणार आहे ही समिती असणार आहे स्थायी समिती, बरोबर ना. नगर आणि इतर 6 समिती असतात नगरपालिकेमध्ये, इतर 6 विषय समिती असतात आणि स्थायी समिती महत्वाची समिती असते. कोणकोणत्या समित्या बघा, स्थायी समिती, सार्वजनिक बांधकाम समिती, शिक्षण समिती, स्वच्छता विषयक, औद्योगिक आणि आरोग्य समिती, वैद्यकीय आणि आरोग्य समिती, पाणी पुरवठा आणि जलनिस्तारण समिती, नियोजन व विकास समिती आणि महिला व बाल कल्याण समिती या महत्वाच्या इतर स्थायी समिती सोडून या इतर महत्वाच्या समित्या आहेत. आता स्थायी समिती याच्यावर हमखास प्रश्न विचारला जातो. जो पदाधिकारी असतो तोच स्थायी समितीचा अध्यक्ष असतो आणि नगरपालिकेचा पदाधिकारी जो आहे हा पदाधिकारी कोण असणार आहे, नगराध्यक्ष असणार आहे. म्हणजे स्थायी समितीचा जो अध्यक्ष आहे तोच नगरपालिकेचा अध्यक्ष असणार आहे. म्हणजे नगराध्यक्ष हाच स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. आता 6 महिन्यातून एकदा स्थायी समितीची बघा, 6 महिन्यातून एकदा म्हणजे वर्षातून दोनदा सभा घेतली जाते. आणि मग याच्यामध्ये महत्वाचं, पहिली सभा स्थायी समितीच्या स्थापनेनंतर 15 दिवसाच्या आत घ्यावी लागते. या स्थायी समितीचं कार्य काय आहे, नगरपालिका तसेच विषय समित्यांच्या कार्यात सुसूत्रता साधण्याचे कार्य स्थायी समिती करत असते. स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो रे, नगराध्यक्ष असतो, हे लक्षात ठेवा. आणि स्थायी समिती सर्वात महत्वाची समिती आहे विषय समित्यांमध्ये. नगरपालिकेचे उत्पन्न, नगरपालिका उत्पन्न कुठून मिळते, सरकारी अनुदाने, स्थानिक कर्जे, पाणीपट्टी, घरपट्टी, वाहन कर, बाजार कर, जकात कर, बरोबर ना, इत्यादी. आणि राज्य केंद्राच्या करांवरील उपकर जे आहे त्या उपकराद्वारे नगरपालिकेला उत्पन्न मिळत असतं. आता सगळ्यात महत्वाचं की नगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख, बरोबर ना? प्रशासकीय प्रमुख हा कोण असतो रे? मुख्य अधिकारी. त्याला चीफ ऑफिसर असं म्हटलं जातं. नगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख हा काय असतो रे? चीफ ऑफिसर किंवा त्याला मुख्य अधिकारी असं म्हटलं जातं. तसंच तो पदसिद्ध सचिव सुद्धा असतो. पदसिद्ध काय असतो रे? सचिव असतो. नगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख मुख्य अधिकारी ज्याला चीफ ऑफिसर म्हटलं जातं, तसंच तो पदसिद्ध काय असतो रे? सचिव असतो. मग याची निवड जी आहे mpsc द्वारे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे केली जाते. नेमणूक, नंतर राजीनामा, बढती, निलंबन या सर्व गोष्टी, वेतन हे सर्व राज्य शासन करत असतं. कोण करतं? राज्य शासन करतं. त्याचे कार्य अंदाजपत्रक तयार करून स्थायी समितीस काय करणे? अंदाजपत्रक तयार करण्याचा अधिकार कोणाला असतो? या मुख्य अधिकाऱ्याला असतो. स्थायी समितीस सादर करणे, नगरपालिकेचे लेखे सांभाळणे, सभांना उपस्थित राहून इथे अहवाल लिहिणे, नगरपालिकेला सल्ला देणे व मार्गदर्शन करणे, नंतर नगरपालिकेतील महत्वाच्या कागदपत्रावर सह्या करणे व विविध कर्मचाऱ्यांवर नियंत्रण ठेवणे, सचिव या नात्याने अंदाजपत्रक तयार करणे व स्थायी समितीत सादर करणे. मुख्याधिकारी हा महानगरपालिकेचा कार्यालयीन प्रमुख असतो. तसंच प्रशासकीय प्रमुख सुद्धा त्याला म्हटलेलं आहे. हे महत्वाचं ठेवा, लक्षात ठेवा. नगरपालिकेचा प्रशासकीय अधिकारी व पदसिद्ध सचिव कोण असतो? मुख्य अधिकारी असतो, बरोबर ना? मग याच्यामध्ये महत्वाचं आपण या भागामध्ये नगरपालिकेची काय केलेली आहे? माहिती पाहिलेली आहे, बरोबर. पुढील भागामध्ये आपण महानगरपालिकेची काय करणार आहे? माहिती पाहणार आहे. या पंचायतराज सुरू व्हायच्या अगोदरच जी संख्या आहे ती संख्या महाराष्ट्र निवडणूक आयोग, बरोबर ना, या कमिशनने जी संख्या दिलेली आहे या संस्थेची, मग ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या, नंतर जिल्हा परिषद आणि नगरपंचायत आणि आत्ताचा भाग नगरपालिका, या सर्वांच्या महानगरपालिका, या सगळ्यांची जी संख्या आहे ती संख्या मी पहिल्याच भागामध्ये घेतलेली आहे, ते सगळ्यांनी व्यवस्थित पाहावं, बरोबर. याचा येणाऱ्या कालावधीत ज्या परीक्षा आहेत, saralseva असेल, नंतर बरोबर ना, ज्या मेन्स आहेत, या सर्व एक्झामला तुम्हाला याचा फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि इतर विद्यार्थ्यांना सुद्धा तुमच्या या जे संपूर्ण पंचायतराज आपला ही जी सिरीज आहे या सिरीज विषयी सांगा. Thank you.